बदक आलेले आहेत इंडियन रनर. हे गिनी फॉलचे पिल्ल आहेत. हे टर्की आहेत, बघू शकताय टर्की टर्की आहेत. बराच लॉट आलेला आहे. हे गिनी फॉल आहेत, हे सिल्की आहेत वरचे. सिल्कीची क्वालिटी बघू शकताय, गिनी फॉलची पण क्वालिटी बघू शकताय. हे बदक आहेत इंडियन रनर, फुल साईजमध्ये वाढलेले आहेत. त्याचबरोबर राजहंस आहेत आपल्याकडं. इकडं टर्की आहेत व्हाईटमध्ये, व्हाईट कलरमध्ये. आणि इकडं मोठे टर्की गिनी फॉल आहेत, तुम्ही बघू शकताय. हे व्हाईट टर्की आहेत खालीवर, हे खालीवर गिनी फॉल आहेत. इकडं राजहंस आहेत आणि हे गिनी फॉल आहेत. ह्यात पण गिनी फॉल टर्की सिल्की.